आपण सर्वांनी गाई म्हशीच्या दुधाचा kharvas खाल्ला असेलच, पण आज मी आपल्या सर्वांशी शेअर करणार आहे अंड्याच्या खरवसाची रेसिपी. अंड्याचा अशा पद्धतीने kharvas बनवा व आठवडाभर खा. पण त्यापूर्वी हॅलो एव्हरीवन, मी तन्वी, तन्वीज किचन डायरीजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. अंड्याचा kharvas बनवण्यासाठी अंडी सहा, नारळ एक वाटी, गूळ एक कप, मसाल्यांमध्ये जिरा एक चमचा, बडीशेप चुटकीभर, वेलची दहा ते बारा, जायफळ चिमूटभर. आता आपण सर्व मसाले हलके फ्राय करून घेऊया. गॅस बंद करून घेऊया. यामध्ये आपण एक मोठा चमचा खसखस ॲड करून घेऊया. नारळाचे येथे तुकडे करून घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा हळद व सर्व मसाले ॲड केलेत व मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेत. हे वाटण गाळून त्याचा रस काढून घेतला. या रसामध्ये गूळ ॲड करून विरघळून घेतला. एका भांड्यामध्ये मी सर्व अंडी फोडून घेतलीत आणि हँड मिक्सरवर फेटून घेतली. आपण मिक्सरला लावू शकता. आता या फेटलेल्या अंड्यामध्ये नारळाचा रस घालून चांगला मिक्स करून घेऊया. अंड्याच्या बॅटरमधून थोडंसं बॅटर एका वाटीमध्ये घेऊन त्यामध्ये मी चार चमचे मिल्क पावडर ॲड केली व चांगलं एकजीव करून घेतलंय. मिल्क पावडरची पेस्ट अंड्याच्या बॅटरमध्ये ॲड करावी व चांगले ढवळून घ्यावे, मिक्स करून घ्यावे. एका झाकण असलेल्या डब्यामध्ये अर्ध्यापर्यंत बॅटर भरावे व स्टीमरमध्ये ठेवून अर्धा तास स्टीम द्यावे. मी येथे मायक्रोवेव्हमध्ये पाच मिनिटांसाठी स्टीम करून घेतली. आपण कुकरला तीन शिट्या काढून घेऊ शकता. मी इथे गरमागरम कट करून घेतलंय, असं न करता काही वेळ जाऊ द्यायला पाहिजे.
आपण बघू शकता छान फ्लफी, सॉफ्ट आणि कडक असं दोन्ही टेक्स्चर आहे. विरघळत नाही आहे पण फ्लफी झाला आहे. आपल्याला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत good bye. Thanks for watching.